आता हे असं पडून राहण्यापेक्षा मी बोलली चला चिंचन या चावीमध्येच. Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचा स्वागत आहे. सकाळचे वाजले साडेनऊ. आज जरा लवकर ब्लॉग चालू केले आणि आज नाश्त्याला मी बनवलं आहे. मिस्टर काय सांगा,
फेवरेट तो मी महिन्यात पाच वेळा खातो उपमा.
मिस्टर लाडातच येतोय. तर चला इथे चाय, उपमा, दूध आणि हे बिस्किट, आमचा हा सकाळचा नाश्ता.
हिरव्या.
चला नाश्ता घेऊया करून. चला आता दुपारचे वाजले पावणे तीन आणि आत्ता माझं जेवण झालं. मेन गोष्ट नाश्ता झाल्या झाल्या मिस्टर गेले ऑफिसला, योगिनी मॅडम गेली पेपर द्यायला, त्याच्यानंतर नेत्रा पण गेली. मग मी व्हिडिओ कालचा होता तो एडिटिंग केला, तो पाठवला आणि त्याच्यानंतर योगिनी मॅडम आली, कारण तिचा अकरा ते एक पेपर होता. ती आल्या आल्या मग लगेच जेवणाला लागली आणि आत्ता जेवण माझं रेडी झालं आहे. तर आज जेवणाला काय बनवलं ते दाखवते. कोबीची भाजी आणि मिक्स तिखट आमटी बनवली आणि इथे चपात्या, इथे आहे भात. पटापट जेवून घेते, बाकीचे काम आहे ते पण करायचे, करूया. चला आता नेत्रा मॅडम आली आहे कॉलेजवरनं, तिने तसंच योगिनीला ट्युशनमध्ये सोडलं आणि आता ती जेवायला बसेल. आता ती जेवेपर्यंत मी बोली हा कप्पा एक साफ करते. आता एवढा माझ्याकडे हा बघा हा शॉकेश आहे आणि या शॉकेशमध्ये ना ह्या कप्प्यामध्ये देवाचं सामान असतो, म्हणजे देवीचे साड्या, देवीचा मुकुट, हे सर्व मी ह्या कप्प्यामध्ये ठेवते. या कप्प्यामध्ये देवाचंच सामान आहे, पण ते देवाचे कपडे असतात ना, लाल कपडे ते, आणि अगरबत्ती, नैवेद्य, कापूर, तेल, तुपाचा किटली, हे सर्व असतं. आणि हा फक्त हा एक कप्पा आहे ना, त्याच्यात आमचा हा सर्व सामान आहे. हा सामान आता कुठला आहे ते सांगते तुम्हाला. तो म्हणजे कानातले, बांगड्या, गळ्यात घालायचा हार आणि नकली गजरे, नकली केसांचं लब्बर, हे सर्व मी ह्या कप्प्यामध्ये ठेवते. तर आता मी बोलली ह्याच्यातलं काय लागणार आहे तेच ठेवते, बाकीचं सर्व काढून टाकते. हे नेत्राच्या बांगड्या, या पण नेत्राच्या बांगड्या, आता कलर गेलाय ना, याचा उपयोग नाही ना, काढून टाकूया. या पण बांगड्या मी घेतलेल्या आवडीने, काय उपयोग आहे.
ना नेत्राच्या बांगड्या. आता मी बोलले की त्याच्यातले योगिनीचे कुठले बांगड्या असेल ते भेटेल, पण योगिनीचे मला बांगड्या भेटल्या नाही. काल पण मी शोधत होते पण तिच्या मापाच्याच बांगड्या नाही भेटल्या. योगिनी नेत्राच्याच आहे बांगड्या जास्ती आमच्या घरामध्ये. आणि तिनेच आम्हाला ना पुरा दादरला तिच्या बांगड्यासाठी आम्हाला फिरवत होते, कानातल्यासाठी फिरवत होती. हे असं व्यवस्थित ठेवलं ना तर मग आरामात राहतात त्या बांगड्या. बघा, हा ना कानातल्याचा डबा आहे. तर मी मध्ये भुलेश्वर मार्केटला गेलेले ना तेव्हा हा डबा घेतलेला होता. आणि बघा या हे सर्व कानातले असे ठेवता येतं, बरं पडतं. पण ह्या पोरी आहे ना माझ्या, ते नाही घालत ना ते पण कानातले ह्याच्यामध्ये भरून ठेवले.
नाही ग.
आता हे सर्व कानातले मी चेक कर, हे सर्व कानातले फेकून देणार. मला ना मी आज माझे मंगळसूत्र दाखवते बघा. हा एक मंगळसूत्र,
हा एक मंगळसूत्र, हा एक मंगळसूत्र. तेव्हा सोन्याचा माझा सोन्याचा माझा मंगळसूत्र जातो सोन्याच्या दुकानात, तेव्हा मी हा असे नकली मंगळसूत्र घालते. हा बघा. आणि हा एक छोटासा मंगळसूत्र. तीन मंगळसूत्र आहे माझ्याकडे आणि हा एक मंगळसूत्र. तुला व्यवस्थित ठेवली ना तर ती व्यवस्थित राहते. हे सर्व नेत्राला नाही समजत.
हे आताच घेतलेला गरब्याच्या दिवशी.
मी चार चार किंवा पाच हार ठेवले बघा एवढीशा डब्यामध्ये. चला आता तेवढं काढायचं होतं तेवढं काढलं आणि तसं ठेवायचं होतं तसं ठेवलं. आता जागेवर ठेवून देते एक एक वस्तू. आता ह्याच्यातलं काही घालणार नाही ते लोक दिवाळीला. बांगड्या तर नेत्राने घेतल्या. ही बॅग मला लागते, कधी बाहेर गेलो ना. होऊन दिलं बघा व्यवस्थित पुरा एक. या चावीला किती दिवस झाले, घरातली चावी आहे. या चावीला हे बघा हे जंगलेला लावलेलं होतं. आता हा आहे ना हे ह्या योगिनीचं का नेत्राचं होतं,
मित्रा घेऊन जातात. दोघींनीच होतं.
तर आता हे चावीमध्ये मी हे टाकलं. घेताना एवढ्या भारी भारी मम्मी हे घ्यायचे, मम्मी ते घ्यायचे. आता हे असं पडून राहण्यापेक्षा मी बोलली चला चिंचन या चावीमध्येच. चला आता बाकीचे कामं करूया. सव्वा पाच झाले, लादी पुसायची आहे, परत भांडी घासायचे आणि संध्याकाळी विचार करते कुठेतरी जायचं. जायचं असेल तर नक्की सांगेल. मला ना बाहेर फिरायला भरपूर आवडतं, कारण दिवाळी येते, काहीतरी वेगळं काहीतरी आलं असेल, काय घ्यायचं असेल त्यासाठी.
सर्व कामं आवरून संध्याकाळचा पाणी भरून आता कुठे मला टाईम भेटतोय बाहेर जायचं. तुम्हाला मी मगाशी पण बोलली, मला बाहेर जायला खूप आवडतं आणि खास करून दिवाळी आपली दोन दिवस दोन काय तीन दिवसांनी येणारच आहे, तर मला थोडीफार शॉपिंग करायची. तर आता मी काय सांगत नाही मी काय शॉपिंग करायला जाते. शॉपिंग करून आली तर मी सांगेल. आता मिस्टर आहे खाली उभे. योगिनी डान्स क्लासला गेलेली होती सात वाजता, तिचा डान्स क्लास आठ वाजता सुट्ट्या, आज लेट आले, वाजले साडेआठ आणि आता मी चालले. बघूया दादरचे दुकान उघडे असेल तर घेता येईल मला काय ते मला पाहिजे ते. तर चला आता जाऊया, आता भात घालायचं ते. नेत्रा मॅडम आज आहे, योगिनी पण घरी आहे, मी जाते. चला आम्ही फायनली आलो घरी आणि मी दादरला गेलेली होती, पण मी तुम्हाला दादरचं काही काही दाखवलं नाही, कारण मला ना कंटाळा आला तर तुम्हाला दादर दाखवून दाखवून. आता माझा नवरा बोलतो मला दा काय बोला हो तुम्ही आता?
मला दादरचा कंटाळा आला.
दादरचा कंटाळा आला, कारण मी त्याला घेऊन जाते ना, त्याला पण नाही आवडत. दिवसभर काम करतो आणि कुठे सातच्या नंतर त्याला थोडा बसायला भेटतो आणि त्याच्यात मी त्याला दादरला नेते. मी तरी काय करू, एका दिवसात सर्व काय मला घेता येईल. दुकानं बंद होते कारण आज सोमवार होता, सोमवारचे दुकानं बंद असतात, तरी दादर तसा ओपन होता. मग मी आम्ही गेलो कुठे ग तो कुठला मॉल,
स्टार.
स्टार मॉलमध्ये गेलो. स्टार मॉलमध्ये गेल्यानंतर ना मी नाही मिस्टरांना बोलली चला मी टॉप बघते माझ्यासाठी घालायला. तर बघा मी हे दोन टॉप घेतले, एक हा एक टॉप घेतलाय, साधा सिंपलच घेतलाय, आणि हा एक टॉप घेतला. आता ते टॉप घेतल्यामधलं तर त्याच्या खाली मॅगीच पाहिजे ना घालायला, मग मी मॅगी सुद्धा घेतली ह्या कलरची.
बाई मुलगीच घेतली.
तर असे दोन टॉप मॅगीज आणि योगिनी मॅडमसाठी स्लिप आणि स्लॅक घ्यायची होती. चला आता नेत्रा मॅडमनी भात घातल्या, आता डाल आणि भाजी गरम करायची आणि म्हणजे चला आता इथेच ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतात.
मला काय दाखवते?
Bye bye.
Pen मध्ये इंक असून.